नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण बनवलेली आहे कच्ची दाबेली. गाड्यावर मिळते अगदी तशीच सेम कुरकुरीत चटपटीत अशी कच्ची दाबेली. लहान मुलांनाही आवडते आणि आपल्यालाही आवडते. जर 4-5च्या दरम्यामध्ये भूक लागली असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी जर माझी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चला, त्यासाठी आपण काय काय लागतंय, काय काय मसाला घातलेला आहे, कोणत्या कोणत्या वस्तू मी वापरलेल्या आहेत, घरातल्या घरात वस्तू अवेलेबल होतात का, ते सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, त्यासाठी मी गॅसवरती एक तांब्या पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये मी आता 4 बटाटे स्वच्छ धुवून उकडायला ठेवलेले आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. बटाटे मऊ असे शिजलेले आहेत. चला, आता दाबेलीचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी आपल्याकडे खडा मसाला अवेलेबल असतो. तमालपत्र, मिऱ्या, जिरी, दालचिनी, धने हे सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून असे भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजायचे नाही आहेत, नॉर्मली त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. नंतर मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. मिक्सर जारमधून आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि 1 चमचा असं लाल तिखट घातलेलं आहे. नंतर अर्धा चमचा सेंदो मीठ घातलेलं आहे. आता आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. हे पहा, आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला आहे. आपला दाबेली मसाला तयार झालेला आहे. तोपर्यंत आपले बटाटेही थंड झालेले आहेत. आता आपण बटाट्याची साल काढून घेऊयात आणि बटाटे मॅश करून घेऊयात. बटाटे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. मऊसर बटाटे शिजवून घ्यायचे आहेत, कच्चे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपला मसाला एकदम परफेक्ट तयार होतो. बटाटे मॅश करून झाल्यानंतर आता तवा गरम करून घेतलेला आहे. मी लोखंडीच तवा वापरते. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे सुरुवातीला. नंतर आपण जो दाबेली मसाला बनवलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. नंतर बटाटा मॅश केलेला घालायचा आहे आणि छान मंद आचेवरती परतवत राहायचं आहे. सतत परतवायचं आहे, बटाटा थोडाही खाली लागला नाही पाहिजे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घालायची आणि परतवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. मी 1 ग्लास गरम पाणी घातलेला आहे आणि छान मसाला फ्राय करून घेतलेला आहे. सतत परतवत राहायचं आहे, कारण मसाला लवकर करपतो, त्याच्यामुळे सतत त्याला हलवत राहायचं आहे. मसाला तयार झाला की त्यामध्ये आपण चिंचेची चटणी मिक्स करणार आहोत. चिंच पाणी किंवा चिंचेची चटणी यामध्ये मिक्स करायची आहे आणि मसाला छान सतत परतवत राहायचा आहे. हे पहा, आपला दाबेलीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता थोडा थंड करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. छान असं प्लेटमध्ये सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. नंतर थंड झाल्याच्या नंतर वरतून किसलेलं खोबरं घालायचं आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्याच्या नंतर डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. नंतर आपले शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे जे असतात मसाल्यातले फ्राय केलेले ते घालायचे. कोथिंबीर घालायचं आणि झिरो शेव घालायची, वरतून बारीक असलेली शेव घालायची. आपला दाबेलीचा आतमध्ये भरायचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण पावाला या पद्धतीने कट करून घेऊयात. नंतर त्याला चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे. एका साईडने चिंचेची चटणी लावायची. नंतर आपण जो बनवलेला स्टफिंगचा मसाला आहे तो मसाला यामध्ये ठेवायचा आहे, घालायचा आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, शेव आणि डाळिंब घालून बंद करून घ्यायचा आहे. नंतर तव्यामध्ये बटर गरम करून घ्यायचं आणि या पद्धतीने शेव लावून घ्यायची आहे आपल्या दाबेलीला. नंतर खरपूस अशी तिला भाजू द्यायची आहे. हे पहा, सोबतच मी 2 दाबेली ॲड केलेल्या आहेत, भाजून घेणार आहे. या पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत.
वरतून थोडंसं बटर लावायचं म्हणजे याने टेस्ट खूप छान येते. आता या पद्धतीने सर्व दाबेली आपण बनवून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, आपली रेसिपी कशी वाटली ते चॅनलला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन क्लिक करा म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.